नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघू शकता अशी चटपटीत लसुनी मेथीची भाजी आपण करणार आहोत. खूप छान होते. ज्यांना अशी मेथी आवडत नाही त्यांच्यासाठी तर खूप छान आहे आणि खूप फायदेशीर अशी ही भाजी असते. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. येथे मी एक दीड गड्डी मेथीची भाजी निवडून घेतली, स्वच्छ धुवून मग कापून घेतलेली आहे. आता इकडे कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये टाकलेले आहे तेल. अर्थातच लसुनी मेथी म्हटल्यानंतर त्यामध्ये मेथ लसूण हा जास्त प्रमाणात असतो आणि त्याची चव खूप छान लागते. तर आता इथे मी अर्धा कांडी लसूण असं बारीक बारीक पाकळ्या असतात ना त्या घेतलेल्या आहेत आणि त्या लसूण आता लालसर रंगावर तळून घ्यायचा आहे.
बघू शकता आपला लसूण असा ब्राऊन रंगावर.
तळत आलेला आहे ना त्या स्टेजला आपण टाकायची आहे स्वच्छ धुतलेली बारीक चिरलेली मेथीची भाजी. आणि ही भाजी ना दिसायला जास्त दिसते कारण ही भाजी ना अंग चोरते, म्हणजे ती परतल्यानंतर खूप थोडी होते, दिसताना आपल्याला खूप जास्त दिसते, पण जेव्हा आपण तिला परततो ना त्यावेळी ती खूप छोटी म्हणजे बारीक छोटी होते, कमी होते. तर म्हणून याला चोरटी भाजी अशी म्हटले जातात, अंग चोरटी भाजी. तर आता ही भाजी चांगली परतून घ्यायची आहे. अशी भाजी जर परतून जर घेतली ना खूप छान लागते चवीला. आता ही भाजी ना अशी परतून घ्यायची, अशी झाकण न ठेवता कमी गॅसवर. बघू शकता किती भाजी होती आपली मेथीची कापलेली, तर ती अशी एवढी एवढीशीच झालेली आहे, थोडीशीच झालेली आहे. तर आता ही भाजी ना चांगली परतून घ्यायची आहे. आता ही परतलेली भाजी ना आपण साईडला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याची थोडीशी झालेली आहे ना तर ते एक प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये आपण आहे ना कढई तापायला ठेवून देऊ देऊया. आणि कढई तापली की त्यामध्ये टाकायचं आहे तेल. तेल चांगले तापले की त्यामध्ये टाकायचं आहे एक चमचा जिरे, भरपूर असे जिरे टाकायचे आहे. आणि अर्थातच लसुणी मेथी म्हटल्यानंतर मी इथे दोन कांड्या अशा मोठ्याल्या सोलून घेतलेल्या आणि त्याचे बारीक बारीक तुकडे केलेले आहे आणि ते चांगले ब्राऊन रंगावर परतून घ्यायचे. बघू शकता आता आपल्या लसणाचा कलर देखील असा थोडासा चेंज व्हायला लागलेला आहे आणि लसणाचा कलर असा थोडासा ब्राऊन रंगावर यायला लागला की त्यामध्ये टाकायचे दोन बारीक चिरलेले कांदे आणि कांदे देखील असे तपकिरी रंगावर असे गुलाबी रंगावर परतून घ्यायचे. आता आपला कांदा देखील परतत आलेला आहे. कांदा चांगला परतला की त्यामध्ये टाकायचे आहे दोन बारीक चिरलेले टोमॅटो. टोमॅटो देखील कांद्यासोबत असे परतून घ्यायचे आहे. आणि तोपर्यंत येथे मी काय केलेलं आहे, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे एक वाटी आणि चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे चांगलं भाजून आणि त्याची आपण पेस्ट करणार आहोत. तोपर्यंत आपला टोमॅटो देखील चांगला परतत आहे.
टोमॅटो मऊसूत परतला आहे ना, आता त्यामध्ये आपण जे भाजलेले शेंगदाणे आणि बेसन पीठ भाजलेलं होतं ना ते एकदम पाणी टाकून थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. आणि ती पेस्ट आपली कांदा टोमॅटोसोबत अशी परतून घ्यायची आहे चांगलं तेल सुटेपर्यंत. आपला मसाला आहे ना खाली असा डागू नये ना त्यासाठी ना थोडंसं मिक्सरचं भांडं हिसळून आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. आता बघू शकता असं तेल सुटायला लागलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता डागणार नाही यासाठी आपण त्यामध्ये मिक्सरच्या भांड्याला जो मसाला चिटकलेला असतो ना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हिसळून घेऊन त्या मसाल्यामध्ये टाकून द्यायचं आहे, म्हणजे आपला मसाला खाली डागणार नाही. थोडंसं पाणी टाकलं की अजिबात मसाला असा करपत नाही, डागत नाही आणि चवीलाही खूप छान लागते. मसाले चांगले शिजले जातात आपले, कांदा टोमॅटो सर्व शिजले जातात. आता मस हा मसाला जे चांगला परतल्यानंतर ना त्यामध्ये आपण बाकीचे राहिलेले इन्ग्रेडियंट्स टाकूया मसाल्यातली. आता चांगले खदखदून अशी मसाल्याला उकळी आलेली आहे ना, तर या स्टेजला आपण यामध्ये टाकणार आहोत मसाले. आणि तेल देखील चांगलं सुटायला लागलेलं आहे ना. एक चमचा हळद टाकायची आहे, अडीच चमचे लाल तिखट, एक चमचा धना पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाले चांगले एकजीव झाले की आपली जी मेथी शिजलेली बाजूला प्लेटमध्ये काढलेली होती ना ती टाकायची आहे आणि नंतर चवीनुसार असं मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. वाटलं तर आपण थोडंसं पाणी देखील टाकू यामध्ये, म्हणजे आपली भाजी चांगली मसाल्यामध्ये शिजली जाईल. एवढा वेळ नाही लागत कारण की आपण अगोदर भाजी परतून घेतलेली होती ना त्यासाठी, आणि आपले मसाले देखील डागणार नाही. आता आपली मेथीची भाजी मसाल्यासोबत चांगली परतून झालेली आहे ना, तर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकलं आहे आणि पाच ते दहा मिनटासाठी कमी गॅसवर, अगदी कमी गॅसवर अशी शिजवून घ्यायची आहे. आता दहा मिनिट झालेले आहे ना, तर आपण बघून बघूया चेक झा आपली भाजी शिजली आहे की नाही चेक करूया. आणि वाफवल्यामुळे ना थोडंसं आणखीन जास्त पाणी सुटलं आहे, पण याच कन्सिस्टन्सीमध्ये भाजी खूप छान लागते. जरा भाजी चेक करायची, बोटामध्ये घेऊन बघायची आपली भाजी शिजली की नाही. शिजली जर नसेल ना तर आणखीन चार चार एक मिनटं आपली भाजी वाफून घेऊया. आता थोडीशी भाजी शिजण्याची कसर राहिलेली आहे ना, तर आणखीन चार एक मिनटं आपण वाफून घेऊया भाजी झाकण ठेवून आणि पाच एक मिनटांनी परत ओपन करूया, उघडून पाहूया. तर बघू शकता आपली भाजी अशी मस्त शिजलेली आहे आणि वास देखील खूप छान यायला लागलेला आहे. तर ही भाजी एकदम हॉटेल हॉटेलमधली जी आपली लसुनी मेथी असते ना त्याच पद्धतीने चवीला झालेली होती. अगदी रेस्टॉरंट स्टाईल लसुनी मेथीची भाजी जशी असते ना तशीच खूप छान होते. आणि ही आप आपली चपातीसोबत आपण खाऊ शकतो. आणि जर तुम्ही मुलांना डब्याला जर दिली नाही ही भाजी तर सर्वजण विचारतील ही भाजी कशी केली, सगळीजण रेसिपी विचारतील. अशा पद्धतीने भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.